सर्वांना मानाचा जय भीम. एक अतिशय धोकादायक माहिती वसमत तालुका हिंगोली जिल्ह्यामधून आहे. निळ्या झेंड्याच्या अस्मितेसाठी अख्ख्या गावाने, भीम सैनिकांनी, महिलांनी, पुरुषांनी आणि लहान लहान लेकरांनी गाव सोडले. निळा झेंडा आमचा का काढला? निळ्या झेंड्याच्या अस्मितेसाठी या भीमसैनिकांना गाव सोडावं लागले. पोलिसांनी जातीय मानसिकतेतून निळा झेंडा आणि पंचशिलाचा झेंडा काढण्याचं काम केलं. या घटनेचा मी निषेध करतो. वसमत तालुका आणि हिंगोली जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना आवाहन करतो, महाराष्ट्रात निळा झेंड्याचा उद्रेक करू नका. सन्मानानं निळा झेंडा पुन्हा त्या ठिकाणी बसवण्याचं काम करा. हा लॉंग मार्च मोर्चा पाण्यात भर बरसातीत रात्री बेरात्री रस्त्याच्या दिशेने निघाला. निळ्या झेंड्याच्या अस्मितेसाठी अख्ख्या भीमसैनिकांनी, बौद्ध समाजांनी गाव सोडून निळा झेंडा त्या ठिकाणी लागला पाहिजे या मागणीसाठी हिंगोली जिल्हा गाठला. तात्काळ हिंगोली जिल्ह्याच्या जिल्हा अधिकाऱ्यांनी, जिल्हा पोलीस अधीक्षकांनी या लॉंग मार्च मोर्चाला न्याय देण्याचं काम करावे, अन्यथा महाराष्ट्रभर हाच निळा झेंडा हातात घेऊन प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात आंदोलन केल्या जाईल. हा निळा झेंडा आमच्या अस्मितेचा आहे. आमच्या अस्मितेवर घाव घालण्याचं काम करू नका. तात्काळ हिंगोली जिल्ह्यात जो झेंडा काढला त्यांना न्याय देण्याची भूमिका घ्या, नाही तर उद्या महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. याला जिम्मेदार पोलीस प्रशासन राहणार. तात्काळ या लॉंग मार्च मोर्चाला न्याय देऊन हा मोर्चा परत सन्मानाने घरी पाठवा. निळा झेंडा सन्मानाने बसवा. बाबासाहेबांचा निळा झेंडा का काढला यासाठी अख्ख्या गावाने हे गाव सोडण्याचा निर्णय घेतला. सन्मानाने झेंडा लागलाच पाहिजे हे आम्ही मागणी करतो. या घटनेचा निषेध करतो, धिक्कार करतो. उद्या जरी झेंडा लागला नाही तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. जय भीम. आजूबाजूच्या सगळ्या भीमसैनिकांनी या मोर्चाला सपोर्ट करा, या मोर्चात सहभाग व्हा आणि न्याय देण्याची भूमिका घ्या हे आवाहन करतो आणि झेंडा लागलाच पाहिजे हे मागणी करतो. जय भीम.